गुड्डू सेठ माल अच्छा है.
सहासष्टशे एक चालू आहे.
छियासठ सौ एक. अरे ये बोलना है क्या? छियासठ सौ एक हो रहा है इधर ये.
बघू शकता, यात हिरवा दाणा आहे, काही बारीक दाणा आहे, अडकणे आहे काही.
नहीं बोला कि देना है. एक रुपया एक बोलना है क्या भाई किसको? हाँ माप लगा मौसा.
जो माल याला सहासष्टशे एक बाजार भाव लागलाय, सहासष्टशे एक. बघू शकता माल.
तीन तीन और तेरह, तेरह तीन और वो दस छूट गया सिर्फ, एक भी नग बढ़ेगा नहीं अभी तो.
ये तीन, ये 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 काय में तीन.
तेरह और तीन सोलह, सोलह और चार बीस, बीस पाँच पच्चीस, पच्चीस पाँच तीस, तीस और चार चौंतीस, चार अड़तीस,
पूर्ण लाईन होती. बघू शकता माल, यात हिरवा दाणा होता, काही अडकण्या होत्या आणि सहासष्टशे एक बाजार भाव लागलाय. बघू शकता हा जो माल याची बीट चालू आहे,
पच्चीस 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 तिहत्तर पच्चीस छब्बीस पचास इक्यावन पंच्याहत्तर शहात्तर नव्वद एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर सौ एक ग्यारह बारह पचास पचास एक पचास दो.
जवळपास वीस पंचवीस गोण्या आहे.
मनीष भाई बोलना है क्या? पचास तीन बार.
बघू शकता हा जो माल याला चौऱ्याहत्तर पन्नास बाजार भाव लागलाय, चौऱ्याहत्तर पन्नास. आणि दहाचा एक लॉट होता, एक सहाचा, एक सहाचा, एक सहाचा होता लॉट, एक सहाचा आणि एक दहाचा. याला बाजार भाव लागलाय चौऱ्याहत्तर पन्नास, चौऱ्याहत्तर पन्नास. बघू शकता ही जी पांढऱ्या तुरीची पूर्ण लाईन चालू आहे, जवळपास तीन दीडशे दोनशे गोण्या. बघू शकता पूर्ण लाईन चालू आहे, पूर्ण लाईनची बीट आहे,
पैंसठ सौ
पचासी सचिन सेठ पचासी नव्वद
पैंसठ सौ
एक्क्याण्णव सात हजार एक्क्याण्णव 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 बोललाय सेठ. चौदा और तीन नहीं है, चौदा और तीन नहीं है.
पूर्ण लाईन आहे, फक्त दोनच लॉट नाही त्यात, चौदा आणि तीनशे, समजा सतरा गोण्या नाही.
एक्क्याण्णव एक्क्याण्णव एक एक्क्याण्णव ब्याण्णव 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 ब्याण्णव
बघू शकता, हा जो माल याला सात हजार एक्क्याण्णव बाजार भाव लागलाय. सात हजार एक्क्याण्णव. पूर्ण लाईन होती, जवळपास शंभर दीडशे गोण्या. फक्त दोन लॉट नव्हते, एक चौदाचा आणि एक तेरा तीनचा. पांढरी तूर आहे.
बत्तीस बत्तीस एक.
सदुसष्ट एकोणतीस चालू आहे. बघू शकता माल.
बत्तीस बत्तीस.
हिरवा दाणा याच्यात.
ओ राजू, सदुसष्ट उनतीस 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 सदुसष्ट उनतीस सदुसष्ट उनतीस सदुसष्ट उनतीस सदुसष्ट उनतीस उनतीस एक. सदुसष्ट उनतीस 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 ओ प्रकाश सेठ उनतीस सदुसष्ट उनतीस सदुसष्ट उनतीस सदुसष्ट उनतीस उनतीस पाँच जगह का पच्चीस. ये भी सामने आमने सामने सदुसष्ट सदुसष्ट उनतीस.
चार वो सत्रह छोड़ने में लोग बोलेंगे.
सदुसष्ट उनतीस सदुसष्ट उनतीस सदुसष्ट उनतीस सदुसष्ट उनतीस उनतीस. काय करायचं? सदुसष्ट एकोणतीस सदुसष्ट एकोणतीस उनतीस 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 सदुसष्ट उनतीस सदुसष्ट उनतीस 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 वन. ए नामदेव, देऊ का? हा, देऊ का बे? सदुसष्ट उनतीस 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 और सदुसष्ट एकतीस सदुसष्ट एकतीस सदुसष्ट एकतीस सदुसष्ट एकतीस. हे असे आमने सामने सदुसष्ट एकतीस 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 बत्तीस एक चौतीस सात सात आठ पाच चाळीस एकतालीस एकतालीस सत्तर एकतालीस एकतालीस सत्तर एकतालीस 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 एक तीन बार.
जो माल याला सदुसष्ट एक्केचाळीस बाजार वाढला आहे. सदुसष्ट एक्केचाळीस. हिरवा दाणा होता आणि थोडं मॉइश्चर पण होत्यात. पांढरी तूर आहे.
एकावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, नव्वद, एक्क्याण्णव.
बघू शकता, हा जो माल याची बीट चालू आहे.
एक, तीस, एकतीस. नहीं नहीं, लाइन में मत चलो, देखकर चलो. इकतीस, ये इकतीस अभी इधर है, अभी देख सकते हो. इकतीस, वो बारह को नहीं है भाऊ. एक अभी दाल धुल के आई तो वो निकल जाएंगी. बारह का ही है ना, ये क्या है? एकतीस, एकाहत्तर, एकतीस, एकाहत्तर, एकतीस, इकतालीस, साठ, इकसठ, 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 बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पैंसठ, छियासठ, सदुसष्ट, अडसष्ट, उनसत्तर, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, नव्वद, एक्क्याण्णव, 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 बहात्तर सौ एक, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नऊ, दस, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंद्रह, सोलह, सत्रह, अठारह, उन्नीस, बीस, इक्कीस, बावीस, तेवीस, चोवीस, पच्चीस, छब्बीस, सत्तावीस, अठ्ठावीस, उनतीस, तीस, इकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पैंतीस, छत्तीस, सैंतीस, अड़तीस, उनचालीस, चालीस, इकतालीस, बयालीस, इकतालीस, बयालीस. बोली चालू देख रहे सर. बयालीस, बहत्तर, बयालीस, अब पचास, बहत्तर सौ पचास.
बघू शकता, बहात्तरशे पन्नास चालू आहे आणि जवळपास
बहत्तर सौ पचास. इक्यावन. इक्यावन,
दीडशे गोण्या आहे, दीडशे गोण्याची बीट आहे.
इक्यावन.
ही एक अलीकडे लाईन आहे आणि एक पलीकडे तिची लाईन आहे.
पचपन, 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 बहात्तर, पचपन.
बहात्तर पंचावन्न. बघू शकता माल.
पचपन, छप्पन, साठ, एकसष्ट, पैंसठ, छियासठ, सत्तर, एकाहत्तर, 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 पंच्याहत्तर, शहात्तर, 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 शहात्तर. बस तीन कर मुझे टूकी बेटा. छिहत्तर एक, छिहत्तर दो, बंटी सेठ. छिहत्तर, छिहत्तर, ठीक है, देखो, छिहत्तर, छिहत्तर.
सर बोले ना तीन फटाफट.
अठ्याहत्तर,
नहीं नहीं.
सत्याहत्तर, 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 सत्याहत्तर.
सर अस्सी कर.
उनासी, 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 अस्सी, उनासी. तीन बार सचिन सेठ माप लगाओ.
जो माल याला बहात्तर एकोणऐंशी बाजार भरलाय, बहात्तर एकोणऐंशी. बघू शकता माल.
बयालीस.
पांढऱ्या तुरीच बीट आहे.
बयालीस, बयालीस, चौवालीस, पैंतालीस, छियालीस, सैतालीस, अड़तालीस, वन पचास, पचास. बोलो, मैं बोलते आ रहा नहीं क्या? इक्यावन, इक्यावन, बावन, त्र्याहत्तर सौ बावन, बावन,
सुपर क्वालिटी माल.
आहे.
बावन एक बावन तीन बार.
जो माल याला त्र्याहत्तर बावन्न बाजार भाव लागला आहे, त्र्याहत्तर बावन्न. बघू शकता माल, सुपर माल होता एकदम,
नौ कट्टे बोल रहे छोड़ के.
Premium quality.
तिहत्तर सौ तिहत्तर सौ तिहत्तर सौ मुन्ना शेठ तिहत्तर सौ तिहत्तर सौ तिहत्तर सौ ये
बघू शकता हा जो माल याची बीट चालू आहे,
तिहत्तर सौ
त्र्याहत्तरशे चालू आहे.
तिहत्तर सौ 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 तुम्हारे से तिहत्तर सौ तिहत्तर सौ तिहत्तर सौ माल देख रहे तिहत्तर सौ तिहत्तर सौ तिहत्तर सौ तिहत्तर सौ तिहत्तर सौ एक पच्चीस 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 छब्बीस पचास पच्चीस इक्यावन पंच्याहत्तर शहात्तर अस्सी एक्यासी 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 तिहत्तर एक्यासी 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 छियासी छियासी सतीश छियासी छियासी मुन्ना सत्यासी अठ्यासी नव्वद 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 करू ना एक्क्याण्णव एक्क्याण्णव करू घ्या एक्क्याण्णव एक्क्याण्णव त्र्याहत्तर एक्क्याण्णव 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 त्र्याहत्तर एक्क्याण्णव एक आठ सात सात पैंतीस.
त्र्याहत्तर एक्क्याण्णव चालू आहे.
दो मिनट रुकेगा क्या?
दोन मिनिट रुक. एक्क्याण्णव.
एक आठचा लॉट आहे आणि इथं दोन सात सातशे आणि एक तिकडे एक पस्तीसचा लॉट आहे. तीन लॉट आहे, चार लॉट आहे.
एक्क्याण्णव बाराशे दोन महिना एक्क्याण्णव नाही नाही हा ना एक्क्याण्णव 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 दोन मिनिट दोन मिनिट एक्क्याण्णव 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 हा एक्क्याण्णव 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 सत्त्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव त्र्याण्णव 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 चौऱ्याहत्तर सौ एक
चौऱ्याहत्तरशे चालू आहे. बघू शकता माल. आणि चार लॉट आहे वेगवेगळे, एक सातचा, एक आठचा आणि एक पस्तीसचा. दोन सात सातशे, एक आठचा आणि एक पस्तीसचा, चार लॉट चालू आहे.
दो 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 तीन चार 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 पाच छः सात आठ नऊ दस ग्यारह बारह तेरह चौदह पंधरा अठ्ठावीस उनतीस तीस एकतीस बत्तीस तैंतीस चौतीस पैंतीस छत्तीस चौतीस पैंतीस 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 रविशेठ बोलने का क्या? पैंतीस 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 तीन मार्क्स चौतीस पैंतीस.
हा जो माल याला चौऱ्याहत्तरशे पस्तीस बाजार भाव आहे, चौऱ्याहत्तरशे पस्तीस. आणि चार लॉट होते, दोन सातशे, एक आठचा आणि एक पस्तीसचा. बघू शकता माल.
एक्क्याण्णव एक्क्याण्णव एक एक्क्याण्णव दो बहात्तर एक्क्याण्णव.
बहात्तर एक्क्याण्णव चालू आहे.
ब्याण्णव.
बघू शकता माल, हा जो माल याची बीट चालू आहे.
ब्याण्णव.
दोन लाईन आहे.
ब्याण्णव एक भाऊजी, ब्याण्णव, ब्याण्णव रुपया, ब्याण्णव रुपया तीन बार.
शंभर एक.
बहात्तर ब्याण्णव.
बघू शकता हा जो मा माल याला बहात्तर ब्याण्णव बाजार भाव आहे. बहात्तर ब्याण्णव. जवळपास शंभर दीडशे गोण्या असतात. बहात्तर ब्याण्णव.